नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवला तालुक्यातील मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या पुस्तिकेसंदर्भातली. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या पुस्तिकेचे लोकार्पण सोहळा सिद्धार्थ लॉन्स येथे संपन्न झाला. यावेळी सोहळ्याच्या प्रसंगी सिनियर्स डॉक्टर्स उपस्थित होते. डॉक्टर महेश्वर तगारे यांनी प्रास्ताविक मांडले. दरम्यान पावणे तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही आत्तापर्यंत डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या लेखाजोखा मांडण्यात आला. ते एखाद्या डॉक्टर शिकणाऱ्या वैद्यक वैद्यकीय रात मग ते एखाद्या डॉक्टर शिकणाऱ्या विद्यार्थिनीचे रात्रीतून बांधलेले घर असो, वनराई उभी करणे, सीड्स बँक तयार करणे, त्याचबरोबर निवडणुकीच्या दरम्यान मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी असोसिएशनकडून प्रयत्न करणे, अशा बरेच काही. कोटमगावला गटी बसणाऱ्या बायकांसाठी त्यांच्याकडून झालेले जे योगदान आहे त्यांची सेवा करत असताना तीन वर्षात गेले सलग तीन वर्षापासून त्या घटी बसणाऱ्या बायकांना जे मोफत औषध पुरवठा तसंच तज्ज्ञ डॉक्टरांची सुविधा उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांची माहिती दिली. दरम्यान डॉक्टर चंद्रशेखर छत्रे यांनी आपल्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कामाचा एक व्हिडिओ देखील सादर केला. यानंतर त्यांनी आपल्या वैयक्तिक कामा कारणानिमित्त अध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचे जाहीर केले. डॉक्टर सिनियर रमेश तगारे सर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून ओवाळून सर्व महिला डॉक्टरांनी त्यांचे औक्षण केले. अशा प्रकारे हा सोहळा तीन तास चालला. स्वतंत्र खेळीमेळीच्या वातावरणामुळे तो पार पडला. अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, उपाध्यक्ष डॉक्टर आनंद बारे, उपाध्यक्ष डॉक्टर राहुल कदम, डॉक्टर अलंकार गायके, doctor Dhanraj Patil, doctor Kishore Pailwan, doctor Sanjay Jadhav, doctor Amrut Pailwan, doctor Gaikwad, doctor Sangeeta Patel, doctor Jyeshtha Tagare, doctor Deepali Kshatriya, doctor Amrut Pailwan, doctor Pawar, doctor Khairnar व येवले शहर तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
Mention one thing. Due to my family responsibilities, I am stopping today as a president of Y T M P A and president of I M A. Due to my personal responsibilities, nothing else. My heart is Clear and open for everyone for help, and I will be there for everyone for help. But as a president, I cannot take over anymore due to my personal family responsibilities. Thank you so much.
Good evening everyone. खूप छान प्रेम भेटलं सर्वांकडून, आयुष्यभर लक्षात राहील. आम्ही दोघंही तुमचे खूप ऋणी आहोत. काही वैयक्तिक कारणामुळे माझ्या लहान मुलाची बारावी आहे, त्यामुळे मी वर्षभर तुमच्याकडे वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही प्रेसिडेंटशिपमधून रिझॉल्व्ह होऊ. यापुढे जे कोणी प्रेसिडेंट होईल, ज्याची बायको ती पदभार त्याला हेल्प करेल, त्यांना आमचा पाठिंबा आहे. I M A plus medical association. Thank you.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.